प्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे अध्यक्ष आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे म्हणणारे थोर देशभक्त यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. देश आजाद करने की जिनमें थी खूब ललक, देश आजाद करने की जिनमें थी खूब ललक, उनका नाम है लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, उनका नाम है लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई व त्यांच्या पत्नीचे नाव सत्यभामा होते. निर्भीडपणा व निर्भीडपणा आणि आत्मविश्वास हे लोकमान्य टिळकांचे गुण होते. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी जनजागृतीकरता केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यानंतर त्यांनी लोकांमध्ये एकतेची भावना निर्माण व्हावी म्हणून अनेक एकतेची भावना निर्माण व्हावी म्हणून गणेशोत्सव व शिवजयंती हे कार्य सुरू केले. इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे अनेकदा त्यांना तुरुंगवास सुद्धा भोगावा लागला. अनेकदा त्यांना तुरुंगवास सुद्धा भोगावा लागला. मंडळी, या तुरुंगात त्यांनी गीता रहस्य हा लिहिला लिहिला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते, सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते, म्हणून तर टिळकांच्या चरणावर मान माझी सदैव झुकते, सदैव झुकते. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते. देश अशा देशावर प्राण समर्पित प्राण समर्पित करणाऱ्या थोर देशभक्तांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.